ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
अंबरनाथमधील ऑर्डनन्स फॅक्टरीच्या अंबर चौकात 23 जूनच्या रात्री 25 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या झाल्याची घटना घडली होती. या हत्येच्या आरोपीला CCTV फुटेजच्या आधारे ओळख पटवून अटक करण्यात अंबरनाथ पोलिसांना यश मिळाले आहे. जावसई येथे राहणारा 25 वर्षीय तरुण सचिन भोसले याचा 23 जूनच्या रात्री अंबरनाथमधील ऑर्डनन्स फॅक्टरीच्या अंबर चौकात पैसे न दिल्याच्या रागातून गळ्यावर, मानेवर आणि पोटावर वार करून हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल होत तपास सुरू केला असता CCTV फुटेजच्या आधारे ओळख पटवून पोलिसांनी पुणे जिल्ह्यातील मुळशी येथून आरोपी प्रवीण चिंतोडिया याला अटक केली आहे. सचिन भोसले याचे टर्म लाईफ इन्शुरन्सचे पैसे हा आरोपी प्रवीण भरत होता. तसेच सचिनने काही पैसे प्रवीणकडून उधार घेतले होते. हेच उधारीचे पैसे प्रवीणने सचिनकडे मागितले असता सचिनकडे प्रवीणला देण्यासाठी पैसे नव्हते. याच कारणावरून दोघांमध्ये वाद होऊन प्रवीणने सचिनच्या गळ्यात चाकू भोसकून त्याची हत्या केली. प्रवीण याला पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याचे माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 24 रोजी रात्रीच्या सुमारास एका तरुणाची, सचिन सुरेश भोसले नावाच्या तरुणाची हत्या झाली होती. त्यामध्ये त्याला स्टॅब आणि कट इंजुरीज होत्या. ही रात्रीच्या अंधारात उशिरा एकांत स्थळी ही हत्या झाल्यामुळे महत्त्वाचा असा काही क्ल्यू तिथे मिळत नव्हता. परंतु पोलिसांनी अत्यंत कष्ट करून CCTV footage, technical मोबाईलचं ॲनालिसिस किंवा इतर ॲनालिसिस आणि काही खबरी या सगळ्यांच्या माध्यमातून सूक्ष्म तपास करून त्या आरोपीपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्या गुन्ह्यामध्ये पुणे येथून एक आरोपी प्रवीण सुरजसिंग चितोडिया याला अटक केलेलं आहे. या आरोपीवर पूर्वीचे काही गुन्हे दाखल आहेत. या आरोपीने किरकोळ पैशाच्या देण्याघेण्याच्या वादावरून अत्यंत सूक्ष्म नियोजन करून, पूर्वतयारी करून त्या व्यक्तीचा त्याला फोन फोन करून बोलावून घेतलं, एकांत स्थळी घेऊन गेला आणि त्याचा मर्डर केलेला होता. हा तांत्रिक तपास आणि इतर CCTV analysis आणि काही माहितगार लोकांकडून मिळालेली माहिती या आधारे हा गुन्हा उघड झालेला आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये माझे सहकारी ACP Shri Suresh Varade, Ambernath पश्चिमचे पोलीस निरीक्षक श्री कळसकर, इथले गुन्हे PI गुन्हे Shri Kishor Shinde, PI Shri Ramesh Patil, API Vijay Kajari, API Sandeep Bhalerao, PSI Belge, PSI Munde, ASI Bande, police हवालदार गायकवाड, जाधव, पथवे, विशे, आव्हाड, चोपडे, पाटील, पोलीस नाईक पगारे, सूर्यवंशी, पोलीस शिपाई मुंडे, गवळी, दराडे, पालवे, निरगुडा, सावंत, भोसले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, त्याप्रमाणे जोशी आणि ठोंबरे या कर्मचाऱ्यांनी अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आज पार पाडलेली आहे. अत्यंत कष्ट या प्रकरणात घेतलेले आहेत. या सर्व गोष्टीची नोंद माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आणि माननीय सहपोलीस आयुक्त ठाणे शहर आणि नुकतेच रुजू झालेले अप्पर पोलीस आयुक्त श्री संजय जाधव साहेब यांनी घेतलेली आहे आणि या सर्व टीमला विशेष कौतुक करून बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे आणि क्राईम मिटिंगमध्ये यांचा सत्कारही करण्यात येणार. पूर्वीपासून एकमेकाच्या संपर्कातले होते. त्यांचे काही इन्शुरन्सचे हप्ते त्यांनी भरलेले होते, प्लस काही किरकोळ स्वरूपाच्या अमाऊंटचे त्याचे देणं घेणं होतं. पण आता म्हणजे अमाऊंट जरी थोडा असला तर त्याच्या भावना तीव्र होत्या आणि अत्यंत क्रूरतेने त्याला त्यांनी मारलेलं आहे. आरोपीवर एक खंडणीचा गुन्हा पुणे सिटीमध्ये दाखल आहे आणि इतरही गुन्ह्यांविषयी माहिती घेण्याचं काम सध्या सुरू आहे. आरोपीला 17 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.